नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, नांदेड जिल्ह्यामध्ये नऊच्या नऊ जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत आणि या धक्कादायक विजयामुळं नांदेड जिल्ह्याची लोकसभेची पोटनिवडणूक जी होती तिच्याकडं दुर्लक्ष झाल्यासारखं झालेलं आहे. नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक मागं अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले तेव्हा वसंतराव चव्हाणांनी जिंकलेली होती साठ हजार मतांनी प्रतापराव पाटील चिखलीकरांना पाडून आणि ती पोटनिवडणूक दुर्दैवाने वसंतराव चव्हाणांचं सव्वीस ऑगस्टला निधन झालं आणि त्यामुळं या विधानसभेसोबतच ही पोटनिवडणूक होती आणि या पोटनिवडणुकीमध्ये आठशे मतांनी काँग्रेस जिंकली असं सुरुवातीला घोषित करण्यात आलं आणि मग भाजपने आक्षेप घेतला आणि फेरमोजणीमध्ये लीड थेट एक हजार चारशे सत्तावन्नवर गेली आणि नांदेड पोटनिवडणुकीमध्ये हा विजय जो आहे गेम फिरलेला आहे आणि तो गेम कसा फिरला हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. काँग्रेस उमेदवार रविंद्र चव्हाण यांनी एक हजार चारशे सत्तावन्न मतांनी निसटता विजय मिळवत भाजपला पराभवाची धूळ चारलेली आहे आणि वसंत चव्हाणांच्या नंतर रवींद्र चव्हाणांनी हे खूप वेळ चालली काउंटिंग रिचेक करण्यात आलं आणि त्यामुळं खूप उशिरा हा निकाल समजला आणि मग रवींद्र चव्हाणांनी हा जो विजय आहे तो जनतेला अर्पण केलेला आहे, जनतेचा विजय आहे असं म्हटलेलं आहे. वसंतराव चव्हाणांची पुण्याई आणि जनतेचं प्रेम यामुळे हा विजय मिळवला म्हटलेला आहे. तेव्हा संजय आप्पा बेळगे हे त्यांच्यासोबत दिसत आहेत आणि शेवटच्या क्षणापर्यंत विजयाची खात्री असलेले भाजप उमेदवार डॉक्टर सुन संतुक हंबर्डे यांचा नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये पराभव झाला. काँग्रेस उमेदवार प्राध्यापक रविंद्र चव्हाण यांनी एक हजार चारशे सत्तावन्न मतांनी निसटता विजय मिळवत भाजपला पराभवाची धूळ चारली. सहानुभूतीची लाट आणि पोस्टल मते हे काँग्रेसच्या उमेदवारासाठी गेम चेंजर ठरली आणि त्यामुळं एक एक मतसुद्धा अत्यंत महत्त्वाचं असते. अनेक उमेदवार अटल बिहारी वाजपेयींचं सरकार एका मताने गेलेलं होतं आणि अशी एक मताने पडलेली उमेदवार आपल्याला आपल्या भारतीय निवडणुकीच्या इतिहासामध्ये अनेक शोधून पाहता येतात. त्यामुळं मत हे अत्यंत महत्त्वाचं असते. पोस्टल मत आणि ही सुद्धा मतं अत्यंत महत्त्वाची ठरतात आणि तीच या निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरलेली आहेत. सहानुभूती लाट आणि पोस्टल मत या दोन गोष्टी वसंत रवींद्र चव्हाणांना तारलेली आहेत. काँग्रेसचे दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांचं चार महिन्यापूर्वी सव्वीस ऑगस्टला अकाली निधन झालं. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील नऊ विधानसभेसोबतच लोकसभेची पोटनिवडणूक घेण्यात आलेली होती. जिल्ह्यात लोकसभेसोबतच विधानसभेसोबतच लोकसभेच्या पोटनिवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे.
आणि आपण पाहतो की नऊच्या नऊ जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत. यावेळी लोकसभेसाठी एकोणीस लाख आठ हजार पाचशे शेहेचाळीसपैकी बारा लाख चौऱ्याण्णव हजार एकशे एकोणसाठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मतदानाचा टक्का वाढलेला आहे. महायुतीचे उमेदवार संतुकराव हंबर्डे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक रविंद्र चव्हाण यांच्यात सरळ लढत झाली. दोघेही पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले होते. सहानुभूतीची लाट आहे म्हणून भाजपने उमेदवार घोषित करायला खूप वेळ घेतला. राम पाटील रातोळीकरांचं नाव चर्चेत होतं, मारोतराव कवळे गुरुजींचं नाव चर्चेत होतं आणि अनेक नावं चर्चेत असताना संतुक हंबर्डे हे नाव पुढं आलं आणि असं बोललं गेलं की मोहन हंबर्डे हे नांदेड उत्तर आणि दक्षिण या दोन मतदारसंघातूनच वसंतराव चव्हाणांना लीड होती आणि म्हणून नांदेड दक्षिणमधून मोहन हंबर्डे आहेत, तर भावाला भाऊ अशा पद्धतीने त्या ठिकाणी वोटिंग इकडं होईल असा अंदाज बांधला असेल का काय. आणि अशा पद्धतीने अतिशय शेवटच्या दिवशी म्हणजे एकोणतीस तारखेला फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती आणि अठ्ठावीसला संतुक हंबर्डेंचं नाव डिक्लेअर करण्यात आलं आणि ही लढत झालेली आहे. संतुक हंबर्डे हे अकरा हजारहून हजाराहून अधिक लीडने पुढे होते सुरुवातीच्या काळामध्ये. त्यामुळं सगळीकडं बातम्या ह्या होत्या की संतुक हंबर्डे निवडून आलेले आहेत आणि म्हणून मतमोजणीच्या वेळी सुरुवातीपासूनच संतुक हंबर्डेची लीड असल्यामुळं विजय निश्चित मानला जात होता. पण असं चित्र होतं. पण संतुक हंबर्डे हे अकरा हजाराहून अधिक लीडने पुढे होते, परंतु सायंकाळी पोस्टल मतदानाची मतमोजणी झाली आणि काँग्रेसचे रविंद्र चव्हाण यांनी आघाडी घेतली. आठशे मतांनी रविंद्र चव्हाणांचा विजय झालेला होता. भाजपने आक्षेप घेतला आणि त्यामुळं पुन्हा मतमोजणी करण्यात आली. त्यात प्राध्यापक रविंद्र चव्हाण यांना एक हजार चारशे सत्तावन्न मतांनी विजय मिळाला. रविंद्र चव्हाण यांना पाच लाख शहाऐंशी हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मतं पडली, तर डॉक्टर संतुक हंबर्डे यांना पाच लाख पंच्याऐंशी हजार तीनशे एकतीस मतं पडली. वसंतराव चव्हाणांना साठ हजाराची लीड मिळालेली होती. लीड आता कमी झालेली आहे. विशेष म्हणजे नांदेड जिल्ह्यात एप्रिल महिन्यात पार पडलेल्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत निवडणुकीपेक्षा पोटनिवडणुकीमध्ये सात टक्क्यांनी म्हणजेच एक लाख पासष्ट हजार एवढी मतं वाढलेली आहेत. एक लाख पासष्ट हजार या वाढलेल्या मताचा फायदा यावेळी महायुतीच्या उमेदवाराला होणार असा अंदाज राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जात होता. मात्र प्रत्यक्षात मतवाढीचा फायदा महाविकास आघाडीला झाल्याचं दिसून आलेलं आहे. आणि लाडकी बहीणमुळं नऊशे नऊ विधानसभा ह्या महायुतीच्या आलेल्या आहेत अनपेक्षितपणे. आणि आपण पाहतो की पण सहानुभूतीची लाट असल्यामुळं ही वाढलेली एक लाख पासष्ट हजार मतं वाढूनसुद्धा ती रविंद्र चव्हाणांना पडली आणि निसटता का होईना रविंद्र चव्हाणांना विजय मिळालेला आहे. प्राध्यापक रविंद्र चव्हाण हे खासदार वसंतराव चव्हाण यांच्या सहानुभूतीच्या लाटेवर निवडून आल्याचं दिसते आहे. पोटनिवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे या दिग्गज नेत्यांच्या सभा घेण्यात आलेल्या होत्या. पण सहानुभूतीच्या लाटेसमोर या कोणाचीही जादू चालली नाही आणि रविंद्र चव्हाण निवडून आलेले आहेत. नाहीतरी नऊच्या नऊ जागा भाजपच्या महायुतीच्या आल्या म्हणून तो जल्लोष चालू असताना हा लोकसभेकडं आपण एवढा जल्लोष केला नाही आणि जल्लोष करण्यासारखी परिस्थिती नव्हती. निकाल डिक्लेअर व्हायला खूप उशीर झाला आणि त्यानंतर मग आता नायगावमध्ये जल्लोष झाला असेल. सुरुवातीपासूनच आपण असं म्हणत होतो की या आपल्या देशातल्या निवडणुकांमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी विधानसभेमध्ये पोटनिवडणुका झाल्या, मग जितेश अंतापूरकर निवडून आले, अंतापूरकरांच्या निधनानंतर गोविंद राठोडांच्या निधनानंतर तुषार राठोड निवडून आले, त्याच पद्धतीने वसंतराव चव्हाणांच्या निधनानंतर रविंद्र चव्हाण निवडून येतील अशी खात्री होती आणि म्हणून भाजपचा भाजपला उमेदवार शोधावा लागला. संतुक हंबर्डे चं नाव त्यांना शोधून काढावं लागलं आणि आता प्रताप पाटील चिखलीकरांनी विधानसभा निवड निवडणूक लढवायची पसंत पसंत केलं म्हणजे. आणि म्हणून कसं झालं हे संतुक हंबर्डे कसं निवडून आले असं वाटत होता, पण सहानुभूतीची लाट निसटता का होईना रविंद्र चव्हाणांना विजय मिळालेला आहे. मित्र हो, आपण हा निकाल पाहत असाल. निकालामध्ये दिरंगाई झाली, उशीर झाला आणि पोस्टल मतं याला तारलेली आहेत, त्यामुळं पोस्टल मतसुद्धा अत्यंत महत्त्वाचं असते, एक मतसुद्धा अत्यंत महत्त्वाचं असते. आणि मग रविंद्र चव्हाणांनी ही निवडणूक आणि हे हा विजय जनतेला समर्पित केलेला आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते? नायगावमध्ये आता आनंद उत्सव साजरा झाला असेल काल, आज दिवसा काल काल संध्याकाळी खूप उशिरा निकाल लागला आणि विधानसभेच्या ह्या सगळ्या जागा महायुतीने जिंकल्या. आणि आपण नायगावचे विश्लेषण करताना हे म्हणालो होतो की मिनलताई नव्वद हजार मतं घेतील आणि राजेश पवार पंच्याहत्तरच्या आसपास ऐंशी ऐंशी हजार मतं घेतील आणि एक पाच दहा हजारांनी मिनलताईचा विजय होईल. पण यामध्ये एकतर संपूर्ण महाराष्ट्रामध्येच लाडकी बहीण चालल्यामुळं महायुतीला जागा मतदान जास्त पडलेलं आहे आणि दुसरी गोष्ट ही की त्यामध्ये तिसरी तिरंगी लढत होती. डॉक्टर विभूते हे पस्तीस हजार मतं घेतील असं आपण त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं होता, पण त्यांनी बारा हजार मतं घेतलेली आहेत. त्यामुळं ती जी मतं खाणार होती ती भाजपचीच खाणार होती आणि भाजपची मतं त्यांना न पडल्यामुळं ती सगळी मतं राजेश पवारांना वाढली आणि राजेश पवार एक लाख चार हजार मतांनी विजयी झालेले आहेत आणि मिनलताईला त्या तुलनेमध्ये कमी मतं पडली.
साठ हजार मतं पडली, त्यामुळे चाळीस चाळीस बेचाळीस हजार मतांनी राजेश पवार निवडून आलेले आहेत. आणि राजेश पवारांचा तीर्थयात्रेचा करिश्मा आपण मागच्या अनेक व्हिडिओमध्ये बोललेला आहे की कार्यकर्ते सगळे विरोधात असताना, राज राजेश पवार एकटे पडलेले असताना सुद्धा त्यांना त्यांची तीर्थयात्रा देवदर्शन ही जी आहे ती त्यांना तारणारी होती आणि देवदर्शन आणि लाडकी बहीण या दोन मुद्द्यांनी त्यांना विजयश्री मिळालेली आहे. त्यामध्ये ह्या सगळ्या विजयामध्ये रविंद्र चव्हाणांचा विजय राहून गेलेला होता. म्हणून हा व्हिडिओ मित्र हो, आपण आपल्याला काय वाटते, आपले काही कॉमेंट असतील कॉमेंट कराव्यात. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.